मुंबईतून एक महत्त्वाची बातमी येते. मुंबईतल्या सायन्स स्टेशनवर असलेल्या प्रेमनगर झोपडपट्टीला भीषण आग लागली आहे. यात झोपडपट्टीमधली अनेक घरं जळून खाक झाली आहेत. सकाळी 4:30 वाजता ही दुर्घटना घडली आहे. फायर ब्रिगेडच्या 8 गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या असून आग विझवण्याचे प्रयत्न करतायत, पण या ठिकाणी भंगाराचं सामान असल्यानं आग जी आहे ती अधिक भडकतीये. आगीचं नेमकं कारण अजून स्पष्ट झालेलं नाहीये.
तकलीफ बहुत हुई है, कपड़ा तक नहीं पहनने का रह गया है। अब यही जो क्या नाम है, घर का पेपर सेपर ये सब थोड़ा बहुत जान पे खो के बचा लिए हैं और बाकी कुछ रह नहीं गया है। नहीं नहीं, हम सुरक्षित निकाल लिए बच्चे लोग को।
सामान सब नुकसान हुआ है, प्रॉपर्टी सब गया है, ये सब अपना जान निकाल के बाहर निकले हैं सब और कुछ नहीं बचा हुआ है।
कल्याणमध्ये केंद्रीय मंत्री प्रकाश जावडेकर येणार म्हणून सुभाष मैदानावर हेलिपॅड तयार करण्यात आलं. मात्र मैदानात हेलिपॅडला विरोध केल्यानं कल्याणचा क्रिकेटर प्रणव धनावडेला पोलिसांकडून जबर मारहाण करण्यात आली. याबद्दल माहिती मिळताच शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन गोंधळ घातला. त्यानंतर पोलिसांनी प्रणव आणि त्याच्या वडिलांना सोडलं. दरम्यान या प्रकरणी केंद्रीय मंत्री प्रकाश जावडेकर यांनी प्रणव धनावडेची पाठराखण केली आहे. मी कल्याणच्या कार्यक्रमाला हेलिकॉप्टरनं नाही तर कारनं जाईन, मैदानावर हेलिपॅड योग्य नाही असं देखील जावडेकरांनी सांगितलंय.
तर पोलीसवाले येऊन आम्हाला बोलले की तुमचे नेट्स वगैरे बंद करा, प्रॅक्टिस नका करा इकडं. आम्ही बोललो चालेल. नेट्स वगैरे आम्ही काढले आणि तो काही मी 5-10 मिनिटात निघत होतो, स्ट्रेचिंग करून निघत होतो, तर तिकडून पोलीसवाले आले आणि आम्हाला एकदम म्हणजे ॲरोगेंटली बोलायला लागले की निघा इकडून. हात वगैरे उचलला आणि मग पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेले. मग तिकडे पण ते जे PI होते ते एकदम म्हणजे शिव्या वगैरे द्यायला लागले आम्हाला, म्हणजे आमचं ऐकून काय घेतलं नाही. काय गैरसमज झाला त्यांच्याकडून पण त्याचे म्हणजे त्यांनी ती त्यांच्याकडून दिलगिरी व्यक्त केली आणि त्यांनी पण नंतर माफी मागितली.
तिथे आमचा एक पोलीस गार्ड तिथे नेमलेलं होतं. तेव्हा हे काही मुलं खेळत असणार वगैरे, क्रिकेट खेळत असणार, तेव्हा त्यांचे बीट मार्शलनं त्यांना सांगितलं, गार्डवाल्यांनी सांगितलं, तरी ते ऐकत नव्हते की बाबा हे हेलिपॅड आहे, तिथे खेळू नका तुम्ही, काहीतरी अंतरावर तुमचं काही एक्झरसाईज तरी करा वगैरे. तरी हे लोक काय ऐकत नव्हते. तर त्यांना सांगितलं की संस्कार काही वेगळी चीज असते, जरा एक पोलिसांना रिस्पेक्ट करा की जेणेकरून तो संस्कार समजला जाईल. आणि तो पोलीस ऑफिसर सांगतो, थोडंसं सांगितलं ऐकलं असतं, त्या ठिकाणी खेळलं नसतं तर पोलीस कशाला तुला आणलं असतं इकडे? आणायचा प्रश्न मग तुला काय पोलीस चोर म्हणून आणलेलं नाही आहे की त्या ठिकाणी त्याने सर्व खेळाडू लोकांना जमा केलं या लोकांनी, तिथे कुठला प्रॉब्लेम क्रिएट होऊ नये म्हणून या त्यासाठी आणलं त्याला, लॉ अँड ऑर्डर होऊ नये म्हणून.
मुख्यमंत्र्यांनी शिवसेनेला युतीवरून इशारा दिल्यानंतर शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी प्रत्युत्तर दिलंय. गेली 25 वर्ष शिवसेनेबरोबर राहिल्यावर शिवसेनेला संपवण्याचा प्रयत्न भाजपनं केला, मात्र शिवसेना आग आहे, आगीशी खेळ केला तर जळून खाक व्हाल असा इशारा शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी दिलाय. यावेळी सुब्रमण्यम स्वामी यांनी शिवसेनेमुळेच मुंबई सुरक्षित असल्याचं म्हटलंय.
शिवसेना ही नुसती पक्ष म्हणून अशी बाजारबुणगी संघटना नाहीये. शिवसेना हा विचार आहे, शिवसेना हा एक जाग आहे, शिवसेना नाही म्हटलं तरी आग आहे. आणि आगीशी जर का कोण खेळलं ना तर तो खेळणारा जळून खाक होईल, पण आग अशी कधी विझू शकणार नाही.
ये बिल्कुल नए थे और उन्होंने चुनाव संभाला. मुझे दिल्ली में कहा कि 12 सीट से ज़्यादा नहीं मिलेगी, पर 68 सीट मिले. और उनकी आयु के दृष्टि से लंबे इनका प्रवास है राजनीतिक, और मैं समझता हूं कि महाराष्ट्र उद्धव ठाकरे होने के कारण सुरक्षित है.
भाजपची वाढलेली ताकद आणि भाजपचं मुंबई विकासासाठीचं विजन शिवसेनेला मान्य असेल तरच पालिकेत युती होईल असं वक्तव्य मुख्यमंत्र्यांनी केलंय. नागपूरमध्ये पत्रकारांसोबत अनौपचारिकपणे गप्पांमध्ये त्यांनी मुख्यमंत्री बोलत होते, त्यावेळी त्यांनी पालिकेच्या गैरकारभारावर देखील नाराजी व्यक्त केली आहे. पालिकेच्या कारभारात पारदर्शकता असली पाहिजे असंही त्यांनी म्हटलंय. MMRDAचं बजेट कमी असून कामं जास्त आहेत, मात्र महानगरपालिकेचं बजेट एवढं अवाढव्य असून देखील काहीच कामं होत नाहीयेत असं म्हणत मुख्यमंत्र्यांनी शिवसेनेच्या कारभारावर टीका केली आहे. त्यामुळे आगामी मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये सेना भाजपची युती होते का हे पाहावं लागेल. नोटाबंदीच्या निर्णयावरून राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर टीका केली आहे. मोदी इंदिरा गांधींना दोष द्यायला निघालेत, मात्र इंदिरा गांधींच्या सरकारनंतरही NDAचं सरकार आलं, मग त्यावेळी नोटबंदीचा निर्णय का घेतला नाही असा सवाल शरद पवार यांनी मोदींना केलाय. तसंच नोटबंदीनंतर जिल्हा बँकांवर आलेल्या निर्बंधांमुळे शेतकऱ्यांचं नुकसान होत असल्याचंही पवार म्हणाले. भाजपच्या संसदीय समितीच्या बैठकीत नोटबंदीच्या संदर्भात एक किस्सा सांगून मोदींनी इंदिरा गांधींवर टीका केली होती.
आज मोदी इंदिरा गांधींना दोष द्यायला निघाले. ती तुमच्या हातामध्ये सत्ता होती त्यावेळी तुम्ही का नाही केले? हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय तुम्ही आज घेतला आणि त्याचं कौतुक करून घेता. तुमच्या हातामध्ये सत्ता असताना तुम्ही हे करू शकला नाही. निर्णय इतरांचा दोष देऊ नका.
नोटाबदली प्रकरणी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या 2 कर्मचाऱ्यांना अटक करण्यात आली आहे. सीबीआयनं बंगळुरूमधून अटकेची कारवाई केली आहे. तब्बल 1 कोटी 99 लाख रुपयांची नोटाबदली या कर्मचाऱ्यांनी करून दिली होती. नोटाबदली करून देताना 2000 आणि 100 रुपयाच्या नोटा या कर्मचाऱ्यांनी दिल्या होत्या. वरिष्ठ विशेष सहाय्यक सदानंद नाईक आणि रोख विभागातील विशेष सहाय्यक एक एक केविन अशी या अटक करण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांची नाव आहेत. दोन्ही आरोपी कर्मचाऱ्यांनी 4 दिवसांच्या सीबीआय कोठडीत त्यांना पाठवण्यात आले. नोटाबदली प्रकरणात आरबीआयच्या कर्मचाऱ्यांना अटक होण्याची ही दुसरी घटना आहे.
मुंबईच्या झवेरी बाजार परिसरातील 4 सराफा व्यापाऱ्यांच्या कार्यालयांवर अंमलबजावणी संचालनालय अर्थात ईडीनं छापे टाकले. या व्यापाऱ्यांनी बनावट कंपन्यांच्या माध्यमातून खोटे व्यवहार दाखवून कोट्यवधींचा काळा पैसा पांढरा केल्याचा संशय आहे. ईडीकडून छापा टाकण्यात आलेल्या या सर्व कंपन्या धातूंचा व्यापार करणाऱ्या आहेत. त्यामध्ये बालाजी बुलियन ट्रेडर्स, 40 भद्रा एक्सपोर्ट्स आणि इतर 2 कंपन्यांचा समावेश आहे. नोटाबंदीच्या निर्णयानंतर या सराफा व्यापाऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये तब्बल 69 कोटी रुपयांच्या जुन्या नोटा जमा झाल्या आहेत. काल रात्री ही कारवाई केली. या निमित्तानं झवेरी बाजार परिसरात काळा पैसा पांढरा करणारं मोठं रॅकेट सक्रिय असल्याचं उघडकीस आलं. नोटा जप्ती प्रकरणी वसईत शिवसेनेचे नगरसेवक धनंजय गावडेंना आयकर विभागाकडून क्लीन चिट मिळाल्यामुळे सगळ्यांच्या भुवया उंचावल्या. त्यामुळे पोलिसांनी जप्त केलेली रक्कम स्वतःची असल्याची कबुली देणाऱ्या धनंजय गावडेंनी आता घुमजाव केला. 15 डिसेंबरला धनंजय गावडे बसलेल्या गाडीतून पोलिसांनी 1 कोटी 11 लाखांची रक्कम जप्त केली. त्यात 47 लाखांच्या नव्या नोटांचा समावेश होता. या प्रकरणी पोलिसांनी धनंजय गावडेची 16 तास कसून चौकशी केली. मात्र जप्त केलेली रक्कम आणि कार आपली नसल्याचा दावा करत धनंजय गावडेंनी घुमजाव केला. मध्य रेल्वेच्या दिवा स्थानकात जलद लोकलला थांबा मिळण्याचं जे दिवा स्वप्न होतं ते अखेर पूर्ण होणार आहे. आजपासून दिवा स्थानकात जलद लोकल थांबणार आहेत. दिव्यात जलद लोकलला थांबा देण्याचा मुहूर्त अनेक वेळा टळला होता, त्यामुळे प्रवाशांच्या पदरी निराशा आली होती. आता ती दूर होणार आहे. रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांच्या हस्ते या सेवेचा शुभारंभ होणार असल्याचं सांगितलं जात आहे. त्याचबरोबर राम मंदिर स्थानक आदींसह अनेक प्रकल्पांचं रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांचं उद्घाटन होणार आहे. बँकांनंतर आता रेल्वेचे अधिकारी जुन्या नोटा बदलून दिल्याप्रकरणी अडचणीत आले. सीएसटी ठाणे कल्याण रेल्वे स्थानकातील आरक्षित तिकीट खिडक्यांवर बेकायदेशीररित्या 2000 आणि चलनातल्या 100 रुपयांच्या नोटा बदलून दिल्याचा आरोप अधिकाऱ्यांवर आहे. या प्रकरणी मध्य रेल्वेचे सहाय्यक व्यवस्थापक KL Bhoyar यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तब्बल 8,22,000 रुपये बदलून दिल्याचा या अधिकाऱ्यांवर आरोप आहे. याशिवाय इतर ठिकाणी अशा प्रकारे जुन्या नोटा बदलून नव्या दिल्या का याचा तपास सीबीआय कडून केला जातोय. पुण्यातील वडगाव मावळ मार्गावरील 16 लाख रुपयांची रोकड जप्त करण्यात आली आहे. या सर्व नोटा 2000च्या असल्याचं कळतंय. एका इंडिगो गाडीतून 6 जण ही रक्कम घेऊन जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर तातडीने त्यांना गाडीची झडती घेतली तेव्हा ही 16 लाखांची रक्कम जप्त करण्यात आली आहे. प्राथमिक माहितीनुसार हे 6 जण सोलापूरचे असून ही रक्कम सोलापूरमधीलच विनोद पाटील या अडत व्यापाऱ्याची आहे. मात्र ही रक्कम कशासाठी आणि कुठे नेली जात होती याची अद्याप माहिती मिळालेली नाही. मीरा भाईंदर महापालिकेचा शिपाई कुंदन पाटलाकडे तब्बल 48 लाखांची बेहिशेबी मालमत्ता सापडली आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं कुंदन पाटलाच्या घरावर छापा मारल्यानंतर हे गबाळ उघड झालंय. या प्रकरणी कुंदन पाटील आणि त्याच्या पत्नी वैशाली विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
ब्रँड फॅक्टरीनं ग्राहकांपर्यंत आतापर्यंतची सगळ्यात मोठी सेल ऑफर दिली आहे. फक्त 2000 रुपयांमध्ये तुम्ही चक्क 5000 रुपयांची खरेदी करू शकणार आहात. आज या सेलचा शेवटचा दिवस आहे. सुट्या पैशांच्या अभावी गेले काही दिवस लोकांचे हाल होत होते, मात्र सेलमध्ये मोठ्या प्रमाणात ग्राहक खरेदी करताना दिसत आहेत. त्यामुळे एरवी ATM बाहेर लागणाऱ्या रांगा आता मॉलच्या बाहेर लागताना दिसत आहेत. कळवा मुंब्रा मतदारसंघातील 50,000 जणांची नावं मतदार यादीतून अचानक गायब झाल्याचा आरोप जितेंद्र आव्हाड यांनी केलाय. पत्रकार परिषद घेऊन त्यांनी निवडणूक आयोग निपक्षपणे काम करत नसल्याचा आरोप केलाय. 2014च्या विधानसभा निवडणुकीत मतदान केलेल्या मतदारांची नावं अचानक गायब कशी झाली असा सवाल जितेंद्र आव्हाड यांनी उपस्थित केलाय. मतदारांच्या याद्या तयार करताना निवडणूक अधिकारी हलगर्जीपणा दाखवत असल्याचा आरोप आव्हाड यांनी केलाय. पुण्यात बालेवाडीमध्ये सुरू असलेल्या नॅशनल शूटिंग स्पर्धेदरम्यान महिला स्पर्धकानं अर्जुन पुरस्कार विजेता संजीव राजपूतवर बलात्काराचा आरोप केलाय. पुण्यातल्या बालेवाडी क्रीडा संकुलात नॅशनल शूटिंग चॅम्पियनशिप सुरू आहे. या स्पर्धेच्या निमित्तानं संजीव राजपूत आणि तक्रारदार महिला आमने सामने आले. राजपूतला पाहताच तक्रारदार महिला त्याच्या अंगावर धावून गेली. राजपूतनं लग्नाचा आमिष दाखवून बलात्कार केल्याचा आरोप महिला स्पर्धकानं केलाय. या प्रकरणी गेल्या वर्षी दिल्ली पोलिसात गुन्हा दाखल झाल्याची माहिती मिळते. मनसे अध्यक्ष राज ठाकरे पुण्यात 2 दिवसांच्या दौऱ्यावर आहेत. पुणे महानगरपालिकेच्या निवडणुका अवघ्या 2 महिन्यांवरती आलेल्या आहेत. त्यामुळे विकास कामांच्या उद्घाटनांना जोरदार सुरुवात झाली आहे. विविध विकास कामांचं उद्घाटन राज ठाकरे यांच्या हस्ते होणार. पिंपरी चिंचवडच्या निगडीतील ओटा स्कीममधील एका जनरल स्टोअर्सला काल भीषण आग लागली. काल रात्री 8च्या सुमारास ही घटना घडली आहे. साधारण अर्ध्या तासानंतर या आगीवर नियंत्रण आणण्यात अग्निशमन विभागाला यश आलं. मात्र या आगीत दुकानाचे लाखोंचं नुकसान झालं. प्रसिद्ध गायिका सोना मोहापात्रानं मुंबई ITM mood Indigo कार्यक्रमाच्या आयोजकांवर जोरदार निशाणा साधलाय. मूड इंडिगोच्या आयोजकांकडून होत असलेली स्त्री पुरुष भेदभावावर सोनानं फेसबुकवर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. सलग 3 वर्षांपासून मूड इंडिगोच्या आयोजकांकडून आपल्याला कार्यक्रमाचं निमंत्रण येत आहे. मात्र कार्यक्रमासाठी एखादा पुरुष सहकलाकार सोबत हवा अशी संतापजनक मागणी मूड इंडिगोचे आयोजक करत असल्याचा संताप सोनानं फेसबुकवर व्यक्त केलाय. मुंबई ते पुण्याचा प्रवास 15 मिनिटांपेक्षाही कमी वेळात होण्याची कल्पना मांडण्यात आली आहे. बुलेट ट्रेनपेक्षाही जलद प्रवास करणारे हायपरलूप येत्या काळात भारतात दाखल होण्याचं स्वप्न विद्यार्थ्यांनी पाहिलंय. या प्रकल्पाची माहिती IITमध्ये सुरू असलेल्या तंत्र महोत्सवात विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून देण्यात आली. एलन मस्क यांनी 2013मध्ये हायपरलूपची संकल्पना मांडली. ही संकल्पना भारतात राबवता यावी यासाठी पिलानी इथल्या बिर्ला इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमधील सिवेशकर यांनी एका प्रायोगिक समूहाची स्थापनाही केली आहे.
पिंपरी चिंचवडमध्ये स्वरसागर महोत्सव 21 ते 24 डिसेंबर दरम्यान होणार आहे. यंदा प्रसिद्ध गायक महेश काळे यांच्या संकल्पनेतून हा महोत्सव साजरा होणार आहे. या महोत्सवात पंडित जसराज, राहुल देशपांडे, रामेश्वर डांगे, पृथ्वीराज इंगळे, महेश काळे यांच्यासारखे दिग्गज मंडळींचा गायनाचा कार्यक्रम होणार आहे. त्याचबरोबर निलाद्री कुमार यांचं सतारवादन, केशव फुटाणे यांचं बासरीवादन, पायल गोखले, राजेंद्र गंगानी यांचं कथ्थक नृत्य देखील लोकांना पाहायला मिळेल. मुंबई महानगरपालिकेच्या शाळेत युवासेनेचे अध्यक्ष आदित्य ठाकरे यांनी संगीताचे धडे घेतले. टाकाऊ वस्तूंमधून संगीत निर्माण करण्याची कला AGP world आयोजित स्ट्रॉम या प्रशिक्षकांनी विद्यार्थ्यांना शिकवली. या निमित्तानं आदित्य ठाकरे यांनी स्वतः लोअर परेलमधील नामजोशी शाळेत खास हजेरी लावली.